दर्यापूर मूर्तिजापूर मार्गावर पेट्रोल पंपासमोरील घटना. दोन कार समोरासमोर धडकल्या, एकाचा मृत्यू, चौघे जखमी. दर्यापूर रोडवरील नायरा पेट्रोल पंपासमोर दोन कारची समोरासमोर धडक झाली. या अपघातात एकाचा मृत्यू तर चार जखमी झालेत. ही घटना मंगळवारी सायंकाळी 7 वाजता घडली आहे. शेहबाज खान अहमद खान वय 30, राहणार सोनोरी, तालुका मूर्तिजापूर असे मृत तरुणाचे नाव आहे. तर अब्दुल आबिद अब्दुल राझिक वय 27, आबिदा समर नासिर हुसेन वय 24, अल्फिया अनम जिया खान वय 23, रेहना परवीन अहमद खान वय 50, खालिद खान सेबाज खान वय 3 वर्ष, सर्व राणा सोनोरी, तालुका मूर्तिजापूर अशी जखमींची नावे आहे. खान कुटुंबीय सोनोरी येथून दर्यापुरात लग्न सोहळ्यासाठी आले होते. दरम्यान पनोरी नजीकच्या नायरा पेट्रोल पंपाजवळील समोरून येणाऱ्या भरधाव कारने जोरदार धडक दिली. या अपघातात शेहबाज खान अहमद खान यांचा मृत्यू झाला. उपजिल्हा रुग्णालयातून तातडीने सर्व जखमींना पुढील उपचारासाठी अमरावती येथे हलवले आहे. घटनेची माहिती शहरात पसरताच नातेवाईक व नागरिकांनी उपजिल्हा रुग्णालयात गर्दी केली होती. घटनास्थळी परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी शिवम विसापुरे यांनी भेट देऊन पाहणी केली. धडक देणाऱ्या कारचा चालकही जखमी झाल्याची माहिती आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.